आजोबांचा संघर्ष लहानपणापासून बघितलेला. म्हणजे आता जे आजोबांचं जे काय आहे ते त्यांनी शून्यातून निर्माण केलेलं आहे. मला जसं कळतंय तसे माझे आजोबा रिटायरच होते. म्हणजे मी ज्यावेळेस मला कळायला लागलं तेव्हा तेव्हा आजोबा रिटायरच झालेले होते. तर तेव्हापासून त्यांनी कष्ट केलेलं मी शेतात बघितले. तर तेव्हा पण माझे आजोबा शेतात जायचे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात काम करायचे आणि एवढं करून सुद्धा त्यांनी म्हणजे आम्हाला कसलीच कमी पडू नाही द्यायचे. प्रत्येक हिवाळी आणि दिवाळी सुट्टी ते आतुरतेने आमची यायची वाट बघायची की कधी माझी मुलं येत आहेत. आणि आम्ही आल्यानंतर त्यांनी असं कधीही की माझी परिस्थिती नाहीये किंवा मी तुम्हाला हे देऊ शकत नाही असं कधीच झालं नाही. त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्ट दिली आणि काहीच कमी पडू दिलं नाही. तर मी हे आज आजोबांचा पूर्ण प्रवास माझ्या प्रत्येक सुट्टीत बघितलेला.
नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील पठाणवस्ती येथे आहोत आणि खरं तर आज अशा एका छोट्याशा पण विशेष प्रकाश प्रकाशन सोहळ्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. खरं तर ज्या जे व्यक्ती आपल्या बरोबर आहेत ते या परिसरामध्ये पठाणवस्ती आणि चांदापुरी परिसरामध्ये पठाण गुरुजी या नावानं परिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या बाजूला त्यांची नात सना पठाण, ती एक साहित्यिक आहे, एक लेखिका आहे. अतिशय कमी वयामध्ये तिनं आपल्या आजोळावरती, आपल्या आजी आणि आजोबाच्या जीवनावरती एक प्रकाश टाकण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे आणि तिनं आतापर्यंत तीन चार पुस्तकांचं प्रकाशन केलं आहे आणि त्यातलं एक महत्वाचं हे पुस्तक आहे आजोळ. या आजोळ या पुस्तकाचं प्रकाशन तिचे गुरुवर्य गोंजारी सर आणि तिचे आजोबा हे आहेत. खरं तर आज आपण अतिशय छोटा कार्यक्रम झालेला आहे पण अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या आजोळ्या पुस्तकाचं प्रकाशन सनाचे आजोबा पठाण गुरुजी यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे आणि आज आपण त्यांच्याशी थोडीशी थोडक्यात बातचीत करूया की खरं तर सना ही गुरुजी तुमची नात आहे आणि अतिशय कमी वयामध्ये तिनं पुस्तक लिहिले आणि तुमच्याबद्दल लिहिले, तर या पुस्तकाबद्दल आजोळ आणि सणाबद्दल काय तुम्ही सांगाल?
सना लहान होती, दोन वर्षापासून नेहमी सुट्टीत आईबरोबर यायची जायची आणि इतकं म्हणजे आमच्या घरची परिस्थिती, शेतकरी शिक्षक जरी असलो तरी त्याला शिक्षकाला पगार वगैरे कुठल्या गोष्टीचंही नव्हतं. मुलांचं इतकं काय आम्हाला लाडही करता आला नाही पण आणि त्याच्या घरचेही शेतकरी कुटुंब असल्यामुळं त्यांचीही तशी हालत, पण त्याच्यात सुद्धा त्यांनी ज्या वेळेला शाळेत ती जायला लागली त्यावेळेला त्यानं अतिशय चिकाटीनं अतिशय चिकाटीनं त्यानं त्याचं शिक्षण पूर्ण केलं. शेवटी सर्व्हिस म्हणजे नोकरी करी करू लागली आणि या चिकाटीने त्यांनी इतकं पुस्तक लिहिलेलं. पुस्तक लिहिणं इतकं काही सोपं नाही. एखाद्या शिक्षकाला जरी सांगितलं तरी पुस्तक लिहि संपूर्ण वाक्यरचना किंवा पुस्तक लिहायचं कुणाला सहजासहजी मिळत नाही, तरी त्याने थोड्याशा वयामध्ये इतकं त्याने चांगले केले आणि त्याच्यामुळं त्याचा मला फारच म्हणजे आनंद होत आहे.
सना ही तुमची नात आहे, वय बघितलं तर खूप लहान आहे, परंतु ग्रामीण भागातलं हे सगळं सगळी परिस्थिती तिनं तिच्या अं, तीन चार पुस्तक प्रकाशन केले. त्याच्यामध्ये आता हे आजोळ हे पुस्तक तुमच्यावर खरं तर तिनं प्रकाशित केलं. सगळी ग्रामीण भागातली तिनं वस्तुस्थिती मांडली. एवढं कमी वय आणि कमी वयामध्ये एवढी मोठी उंच भरारी घेण्या घे- घेतल्याबद्दल तिला आज काय सांगणार तुम्ही? भविष्यात तिला कशा शुभेच्छा देणार?
या इतक्यात म्हणजे इतकं म्हणजे त्याचं आयुष्य लहान असून सुद्धा त्यांनी इतकंही केलंय, त्याचं पुढं त्याचं म्हणजे भरभराटीने त्याचं आयुष्य जावं एवढी प्रार्थना करून पूर्ण करतो.
धन्यवाद गुरुजी. तू आजोबांच्या आयुष्यातील त्यांच्या जीवनमानावर प्रकाश टाकणार आजोळ हे पुस्तक प्रकाशन खरं तर केलं का? अशी तुझ्या मनामध्ये संकल्पना आली की आजोबाबद्दल पुस्तक लिहावं? आणि खरं तर आजोबांचं गाव पठाणवस्ती हे पण अं, ग्रामीण भागातलंच आहे, तुझं पिली भाग पण ग्रामीणच आहे, म्हणजे तुझ्या वडिलांचं गाव सुद्धा. काय वाटलं आजोबांबद्दल, अशा कोणत्या गोष्टी भावल्या की तुला वाटलं की आजोबांबद्दल पुस्तक लिहावं?
एक तर मी जसं पुस्तकात पण सांगितलंय की आमचं पूर्ण बालपण म्हणजे दहावी पर्यंत आम्ही फक्त ह्या सात किलोमीटर अंतरावरच फिरलोय, पठाण वस्ती ते पिलू. ना आम्ही कुठल्या गावाला सुट्टीला गेलोय किंवा फिरायला गेलोय असं कधीच झालं नाही. म्हणजे प्रत्येक उन्हाळी आणि प्रत्येक दिवाळी सुट्टी ही आमची आजोळीच गेले. आणि जसं की माझे आजोबा पण म्हणाले की अशी काही माझ्या माझी म्हणजे माझ्या वडिलांची पण परिस्थिती अशी काही खूप चांगली नव्हती किंवा आजोबांची पण नव्हती. पण इथलं जे मी आजोबांचा संघर्ष लहानपणापासून बघितलेला, म्हणजे आता जे आजोबांचं जे काय आहे ते त्यांनी शून्यातून निर्माण केलेलं आहे. मला जसं कळतंय तसे माझे आजोबा रिटायरच होते. म्हणजे मी ज्यावेळेस मला कळायला लागलं तेव्हा तेव्हा आजोबा रिटायरच झालेले होते. तर तेव्हापासून त्यांनी कष्ट केलेलं मी शेतात बघितले. तर तेव्हा पण माझे आजोबा शेतात जायचे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात काम करायचे आणि एवढं करून सुद्धा त्यांनी म्हणजे आम्हाला कसलीच कमी पडू नाही द्यायचे. प्रत्येक हिवाळी आणि दिवाळी सुट्टी ते आतुरतेने आमची यायची वाट बघायची की कधी माझी मुलं येत आहेत. आणि आम्ही आल्यानंतर त्यांनी असं कधीही की माझी परिस्थिती नाहीये किंवा मी तुम्हाला हे देऊ शकत नाही असं कधीच झालं नाही. त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्ट दिली आणि काहीच कमी पडू दिलं नाही. तर मी हे आज आजोबांचा पूर्ण प्रवास माझ्या प्रत्येक सुट्टीत बघितलेला. म्हणजे दहावी पर्यंतचा प्रवास म्हणजे आम्ही जन्मापासून दहावी पर्यंत म्हणजे सोळा वर्ष आम्ही प्रत्येक सुट्टी इथं घालवले. म्हणजे आम्ही शाळेला जरी असेल तर आम्ही वाट बघायचो की बाबा उन्हाळी सुट्टी कधी येणार आहे, हिवाळी सुट्टी कधी येणार आहे. आणि आल्यानंतर पण आमच्या आजोबांना इत- इतका आनंद व्हायचा. आणि त्यांनी लहानपणापासूनच आम्हाला धडे द्यायचे. म्हणजे आजोबांचा माझा स्वाभिमानी आणि कडक असा आणि शिस्तप्रिय असा स्वभाव होता त्यांचा. तर त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये कधीच त्यांनी हे केलं नाही की म्हणजे त्यांचा तो स्वभाव त्यांनी शेवटपर्यंत तसाच ठेवला. आणि आम्हाला पण त्यांच्यातून ते गुण आमच्यात पण आले की शिस्त पाहिजे आपल्या आयुष्यात, कडकपणा पाहिजे आणि कशीही परिस्थिती असू द्या आपला स्वाभिमान पाहिजे आणि आपण कसल्याही परिस्थितीतून आपण पुढं जायचं, मागे वळून कधीच नाही पाहिजे. ही शिकवण मला लहानपणापासून आजोबांनी दिली. त्यामुळे मला असं वाटलं की मी बालपण लिहिलंय, पास की फेल लिहिलंय. पास की फेल हे माझ्या कॉलेज जीवनावर होतं आणि बालपण हे एकदम लहान वयातील होतं, शाळेतील गोष्टी होत्या. तर मी म्हटलं की माझ्या आयुष्यातील एवढा मोठा जी व्यक्ती आहे, आदर्श व्यक्ती, ते माझे आजोबा आहेत आणि त्यांच्याबद्दल मी का लिहू नये, त्यामुळे मला लिहावंसं वाटलं.
नक्कीच सना, परंतु आता तू सांगितलं की वडील शिस्त, आजोबा शिस्त शिस्तप्रिय होते, कडक स्वभावाचे होते आणि आम्हाला ज्या काय जे काय संस्कार केले त्यातून आम्ही घडलो, पुढे गेलो. खरं तर हे आजोळ पुस्तक तू लिहित असताना ह्याच्यामध्ये तुझं तुझी शब्दरचना रेखाटत असताना, ती शब्दरचना उतरत असताना या पुस्तकामध्ये असा काय म्हणजे असा भावनिक प्रसंग कोणता आहे की तो आजोबांना खरं तर हार्ट टच होईल असा कोणता प्रसंग आहे का?
म्हणजे आता अजून पण असं आहे की जेव्हा आम्ही आजोळी सुट्टी संपवायचो त्यावेळेस आजोबा आम्हाला जाताना सगळ्यांना शंभर शंभर रुपयाची नोट द्यायचे. त्यावेळेस आजोबांच्या पण डोळ्यात पाणी असायचं आणि आमच्याही. तर अजून पण आम्ही येतोय आमच्या आजोळी, कधी पण येतोय. म्हणजे आता प्रत्येक महिन्यातून आमच्या एक दोन चक्कर असतात आजोळी, तर तेव्हा सुद्धा आम्हाला ईदला आजोबा शंभरची नोट देतात. तर तो भावनिक प्रसंग मी वर्णवलाय की पहिल्यापासून ज्यावेळेस आम्ही सुट्टी घालवायला यायचो तेव्हा पण आजोबा आमच्या जाताना आमच्या हातात शंभरची नोट ठेवायचे आणि अजून पण ठेवतात.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. तुझ्या आजोळ या पुस्तकासाठी आमच्या Talk eighteen मराठीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. सनाचे आजोबा राजेखान पठाण गुरुजी आणि सनाचे गुरुवर्य शिक्षक श्री गोंजारे सर आपल्याबरोबर आहे. खरं तर तुमची सना ही विद्यार्थी आहे, तिनं अतिशय कमी वय आहे परंतु तीन चार पुस्तकांचं प्रकाशन केलं आणि आता आजोळ या पुस्तकाचं प्रकाशन तुमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तुमची विद्यार्थी सना हिनं केलंय. काय सना शाळेमध्ये कशी होती, सनाचं एकंदरीत वर्णन थोडक्यात तुम्ही कसं करा?
सना बालपणापासूनच हुशार होती. माध्यमिक शाळेत पाचवी नं पाचवी ते दहावीपर्यंत कर्मवीर विद्यालय पिलीव येथे होते. तिने शाळेमध्ये प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घ्यायचा. शासकीय परीक्षा असो किंवा एन एम एम एस असो, आर टी एस असो, स्कॉलरशिप असो, या स्पर्धा परीक्षा असो, या परीक्षेमध्ये ती यश मिळवत होती. आणि पुढील शिक्षण तिनं मला वाटतं इंजिनिअरिंग गोपाळपूर सनहाने पुढील शिक्षणासाठी B M I T Solapur येथे इंजिनिअरिंगची पदवी घेतली. नंतर ती जॉबला लागली. जॉब करत करत तिने पहिलं पुस्तक बालपण व दुसरं पास व फेल हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये बालपणाचं दाखवलेलं आहे आणि पास व फेल या पुस्तकामध्ये तिने कॉलेज जीवनावरील आधारित लिखाण केलेलं आहे. नंतर आता जे पुस्तक केलेलं आहे प्रकाशन, या पुस्तकाचं नाव आजोळ आहे. आजोळ या पुस्तकामध्ये तिनं पिलीव ते चांदापुरी या आजोळी लहानपणापासून आतापर्यंत जे तिनं प्रवास केलेला आहे, उन्हाळा सुट्टी असो किंवा दिवाळी सुट्टी, यामधील ज्या आजोळचे जाण्याच्या उत्सुकता आणि आजोळी गेल्यानंतर जे मामा मामी लाड पुरवतात याचा तिने त्याच्यामध्ये प्रसंगाचे वर्णन केलेलं आहे. अशीच पुस्तकं लिखाण करत जाऊ.
सना खरं तर सना शाळेमध्ये कशी होती?
सना शाळेमध्ये हुशार टॉपर होती. दहावीला पण तिचा दुसरा नंबर आलेला आहे मला वाटतंय.
दहावीला सुद्धा तिला बोर्डाच्या परीक्षेमध्ये दुसरा नंबर आलेला आहे.
आज सणाच्या आजोळ्या पुस्तकाचं प्रकाशन तिच्या आजोबा पठाण गुरुजी आणि तुमच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. सणाला काय शुभेच्छा देणार तुम्ही आता?
सणानं अशीच प्रगती करत जावो व इथून पुढं अजून अनेक प्रकारच्या विषयावर मी पुस्तक लिखाण करत जाऊ.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. सणा खरं तर आता आपण जी चर्चा केली ती एका जिव्हाळ्याच्या आणि प्रेमळ नात्याची, नात आणि आजोबा हे नातं कसं असतं हे सणानं तिच्या आजोबाच्या जीवनावर, चरित्रावर जे आजोळ पुस्तक लिहिलंय त्यातून तिनं आजोबाबद्दल संपूर्ण माहिती, त्यांचा संघर्ष, त्यांचे जीवन जीवन प्रवास आणि त्यांचा कणखर स्वभाव, स्वाभिमानी बाणा हा तिच्या आजोळ्या पुस्तकातून तिनं मांडण्याचा चांगला प्रयत्न के-, केलेला आहे. खरं तर आज सणाचं सणाच्या आजोळ्या पुस्तकाचं प्रकाशन अति अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात थोडक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे. या आजोळ्या सना पठाण लिखित पुस्तकाला आपण Talk eighteen मराठीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.